शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण आदरणीय विनायकराव मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आज आपण ज्या ठिकाणी लातूर या ठिकाणी जो महिलांना हिरकणी पुरस्काराच्या माध्यमातून ज्याप्रमाणे सन्मानित केलं त्याचप्रमाणे पुरुषांनाही येणाऱ्या काळामध्ये आणि आधीही शिवछत्रपती पुरस्कार देऊन आपण गौरव करत आहोत. त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यामध्ये आज ज्या काही निवडी या ठिकाणी झालेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं या शिवसंग्राम युवक आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी पवन सूर्यवंशी, व्यापारी आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सिद्धेश्वर संतनसे व महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी आमच्या कालिंदीताई सूर्यवंशी या सर्वांच्या निवडी या ठिकाणी झालेल्या आहेत. तसेच आज अतिशय चांगल्या पद्धतीनं हा जो हिरकणी पुरस्कार या ठिकाणी घेतलेला आहे, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कर्तबगार महिलांना हिरकणीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचं काम या माझ्या सहकारी वैशाली पाटील या गेली अनेक वर्षापासून माझ्यासोबत शिवसंग्राम आणि शिवक्रांती या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करत आहे.
आज हिरकणी पुरस्कारांनी आम्हाला 11 जणींना सन्मानित केलं, तर हे खूप गौरवास्पद आहे आमच्यासाठी आणि ही आमच्या कार्याची पावती आहे आणि पावतीबरोबर आमच्यावर त्यांनी एक जबाबदारी सोपवलेली आहे की आम्ही इथून पुढेही असंच कार्य करावं. तर मी गेले 6 वर्षापासून मनोरुग्णांसाठी आणि गरजू आणि बेवारस लोकांसाठी काम करते. तर मला वाटतं की आपण एक भारतीय नागरिक म्हणून प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की अशा लोकांसाठी एक पाऊल पुढे यावं. किमान मला तर असं वाटतं की एक बिस्किटचं पुडा आणि एक पाण्याची बॉटल कोणालाही जड नाहीये, तर ती तरी किमान प्रत्येकाने द्या. आणि ज्यांना कुणाला त्या लोकांसाठी म्हणजे काम करायची इच्छा आहे किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची एक जिद्द आहे, तर अशांनी नक्कीच पुढे या. कारण
सर्वप्रथम मी शिवसंग्रामचे धन्यवाद व्यक्त करेल आणि त्यांचा आभार मानेल, कारण त्यांनी मराठवाड्यातून ज्या काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून ज्या हिरकणी निवडल्यात त्यांचे ते हिरकणींचं कार्य खरं तर हिरकणी या सन्मानाने जे पुरस्कृत केले आहेत. हिरकणी म्हणजे अभेद्य असं रायगड जी भेदून गेली. आज इथे उपस्थित 11ही माझ्या ज्या सख्या होत्या त्यांनी पुरुषी अस्तित्वामध्ये स्वतःचं अस्तित्व सिद्ध केले, म्हणजे त्यांच्या अभेद्य अशा अस्तित्वाला स्वतः भेदून गेलेले आहेत आणि स्वतःचं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं, म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल त्यांनी आम्हाला सर्वांना त्या योग्य समजलं, त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी जी कौतुकाची थाप दिली, खरं तर ही कौतुकाची थाप आम्हाला खूप सारं बळ देऊन जात आहे आणि यापुढे खूप काही करायचं आहे. आता ही हार नाही, ही तर खरी सुरुवात आहे, हे जे आम्हाला सांगितले त्यांनी, त्यामुळे आम्हाला एक वेगळंच बळ मिळालं आहे आणि या बळासाठी आम्ही शिवसंग्रामचे आभारी आहोत.
आजपर्यंत हिरकणी या नावाने जे पुरस्कार मी जाहीर केला किंवा या नावाने पुरस्कार दिला, ते आज समाजात कुठल्याही क्षेत्रात असतील, जे पत्रकार क्षेत्रात असतील, वकील क्षेत्रात असतील, आपापले प्रत्येक इंडस्ट्रीत असतील किंवा एक सामाजिक कार्यात असतील किंवा मुख्याध्यापिका असतील, शिक्षक असतील, कुठलाही वर्ग राहू द्या, त्या वर्गातून त्या प्रावीण्य आहेत. एक प्रावीण्य महिला म्हणून घराच्या बाहेर पडतात, त्या कुटुंबही सांभाळतात आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्या खूप उत्कृष्ट काम करतात, काम बजावतात तशा, म्हणून माझ्यासाठी त्या सन्मानित हिरकणी आहेत आणि त्या हिरकणीचा कुठंतरी सत्कार व्हावा, कुठंतरी मान सन्मान मिळावा त्यांना, म्हणून हा हिरकणी आयोजक हा कार्यक्रम आयोजित केला.